बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये जीबीएसचा प्रादुर्भाव वाढलाय. बाधित गावांना शुद्ध पाण्याचा पुरवठा केला जातोय. सहाशे सहा कोटींचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. महापालिकेमध्ये समाविष्ट चौतीस पैकी बारा गावांमध्ये शुद्ध न केलेलं पाणी थेट धरणामधून दिलं जातं. यातील किरकटवाडी, नांदेडगाव, धायरी, नांदोशी या गावांमध्ये रुग्ण वाढलेले आहेत. या संदर्भातला अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, अधिकचा तपशील.
जान्हवी, खरं तर किरकटवाडी असेल, नांदेडगाव असेल, धायरी असेल किंवा इतर आजूबाजूचे सिंहगड रोड परिसरातली जी गावं आहेत त्या गावांमध्ये जीबीएसचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये झालेला पाहायला मिळाला. आणि याचं मुख्यतः कारण जे आहे ते अशुद्ध पाणी पिल्यामुळे हा सगळा आजार जो आहे तो फैलावतोय असा निष्कर्ष जो आहे तो प्राथमिक दृष्ट्या काढण्यात आलेला होता.
जी.
आणि त्यामुळेच आता महापालिकांनी जे आहे ते सतर्क होऊन सहाशे सहा कोटींचा प्रस्ताव जो आहे तो राज्य शासनाकडे सादर केलेला आहे. म्हणजे मागील काही दिवसांमध्ये नवीन चौतीस चौतीस गावं जी आहेत ती महापालिकेमध्ये समाविष्ट केलेली होती आणि या गावांमध्ये पाण्याचा जो पुरवठा महापालिकेकडून केला जातो तो थेट धरणातून केला जातो. कुठलीही यंत्रणा जलशुद्धीकरणाची त्या ठिकाणी महापालिकेने कार्यान्वित केलेली नव्हती आणि त्यामुळे आता या गावांमध्ये जे आहे ते चौतीस पैकी बारा गावांमध्ये जलशुद्धीकरणाचे प्लांट असतील किंवा इतर काम जे आहे ते करायचं आहे.
हम्म.
जलशुद्धी पाणी जे आहे ते लोकांना शुद्ध पोहोचवायचं आहे गावापर्यंत, घरापर्यंत.
हम्म.
त्यामुळे सहाशे सहा कोटींचा प्रस्ताव जो आहे तो राज्य शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. प्रत्येकी शंभर एल एम डी क्षमता असलेले दोन प्रकल्प जे आहेत ते या माध्यमातून उभारले जाणार आहेत आणि यासाठी जवळपास आठशे नव्वद कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्यामध्ये दोन टप्प्यांमध्ये हे सगळं काम केलं जाणार आहे आणि पहिल्या टप्प्यांचा सहाशे सहा कोटींचा निधीची मागणी जी आहे ती महापालिकेने राज्य सरकारकडे केलेली आहे.
हम्म.
त्यामुळे आगामी बजेटमध्ये या जे मागणी केलेली आहे ते मागणी मंजूर होते का आणि हे सहाशे सहा कोटी रुपये राज्य सरकार महापालिकेला देत आहे का आणि जलशुद्धीकरणाच्या माध्यमातून लोकांना थेट शुद्ध पाणी पुरवलं आगामी काळामध्ये जाईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म. जी. अगदीच अगदी. रोहन, आणखी काही बातम्यांसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.